अभियंता दिनी चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या अभियंत्यांनी शासकीय कामकाज सोडून थेट जिल्हा परिषदेचे शासकीय विश्रामगृह वसंत भवन गाठले. अभियंत्यांनी येथे दारू पार्टीचे आयोजन केले होते. आम आदमी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तेथे छापा टाकला आणि अभियंत्यांचा हा कारनामा उघडकीस आणला. यावेळी 8 अभियंते दारू पार्टी करताना आढळून आले. या घटनेचा व्हिडिओ आम आदमी पक्षाने सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. आम आदमी पक्षाच्या या भूमिकेवर आता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
इंजिनियर्स डे आहे आणि या इंजिनियर्स डे मनवण्याकरिता जिल्हा परिषदचे इंजिनियर्स लोक, 7 ते 8 इंजिनियर्स लोक या जिल्हा वसंत भवनमध्ये रूम नंबर 107मध्ये दारू पार्टी करत होते आणि जर जनतेच्या पैशाची उधळपट्टी करत होते, म्हणजे दारू पार्टी या शासकीय इमारतीत दारू पार्टी करत असताना आम्ही सीओना सुद्धा फोन लावला की इथं दारू पार्टी चालू आहे, तुम्ही तात्काळ या कारवाई करा. जिल्हा परिषदचे सीओ म्हणतात, मेरे को व्हॉट्सअपवर डिटेल्स भेजो. म्हणजे एका ठिकाणी जर अशा पद्धतीचं गैरकृत्य काम होत असणार तर आम्ही काय त्यांना व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर खेळणारे लोक दिसत आहोत का की व्हॉट्सअपवर त्यांना मेसेज करू? प्रत्यक्षात त्यांनी इथे यायला पाहिजे आणि इथे कारवाई करायला पाहिजे होती. पण आम आदमी पक्ष हेच म्हणते की अशा पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं जर घटना होत असणार तर आम आदमी पक्ष खपवून घेणार नाही. हे 7 ते इंजिनियर्स जेवढे होते, 7 ते 8 इंजिनियर, त्या लोकांवर निलंबनाची कारवाई तात्काळ झाली पाहिजे अशी आम आदमी पक्षाची मागणी आहे.